आपण पाहतात maharashtra18 News. आपण जर बघितलं तर भोसरी या ठिकाणी महाराष्ट्र गौरव रथयात्रा जी आहे ती आत्ता पोहोचते आहे आणि त्याच्या स्वागतासाठी आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्याचबरोबर आपण जर केलं तर या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा प्रकारे त्या रथयात्रेचं जे आहे ते स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. या ठिकाणी आपण बघतो बैलगाडा जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आला असेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर आपण बघितलं तर जे पारंपरिक नृत्य आहे ते या ठिकाणी साजरे करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे वारकरी संप्रदाय आहे त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर ते स्वागतासाठी या ठिकाणी असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षा कविताताई आल्हाट ह्या देखील या ठिकाणी गौरव रथ यात्रेच्या स्वागतासाठी उभा असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकूणच आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत यात्रेचं नियोजन जे आहे ते स्वागत जे आहे ते करण्यात येत आहे आणि थोड्याच वेळात जे आहे ते या ठिकाणी रथ जो आहे तो या ठिकाणी पोहोचणार आहे. आपण जे शहराध्यक्ष आहेत कविताताई आल्हाट त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, कशा प्रकारे या ठिकाणी जे आहे स्वागत करण्यात येत आहे?
खरं तर गौरवशाली महाराष्ट्राचा ही रथयात्रा आहे आणि या रथयात्रेचं आगमन आज पिंपरी असेल, पिंपरीमध्ये दापोडी या ठिकाणी झालेलं आहे आणि आत्ता भोसरी लांडेवाडीमध्ये भोसरीचे प्रथम आमदार विलासशेठ लांडे पाटील यांच्या इथे आज हे आगमन होत आहे आणि अतिशय उत्साहामध्ये या आगमनासाठी वारकरी बंधू असतील सगळेच, म्हणजे महाराष्ट्राची जी परंपरा आहे, महाराष्ट्राचे जे सण आहेत त्या सणांना अनुसरून आणि ज्या जाती रूढी परंपरा या सगळ्यांना एकत्रित करून आपल्या महाराष्ट्रामध्ये जे महापुरुष होऊन गेलेले आहेत, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हटला जातो, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हटला जातो आणि त्यांच्या विचारधारेवरती हा महाराष्ट्र चालतो आणि त्याच विचारधारेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चालते. त्यांची सगळ्यांची ही अस्मिता जपण्याचं काम आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी या प्रामुख्याने या कार्यक्रमामध्ये करत आहे. उद्या 1 मे आहे आणि कामगार दिन आहे आणि या कामगार दिनानिमित्त आम्ही सर्वजण 4 दिवस आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होत असताना आम्हाला सगळ्यांना आनंद होतोय की महाराष्ट्राची अस्मिता जपण्याचं काम आम्ही राष्ट्रवादीचे पदाधिकारी करत आहोत.
नक्कीच निश्चितच आपण बघतो की थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी जे आहे ते रथ पोहोचतो आणि याच्या स्वागतासाठी जे आहे ते आपण बघतोय की थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी जो महाराष्ट्र गौरव रथ जो आहे तो या ठिकाणी पोहोचताना आपल्याला पाहायला मिळतो आणि मोठ्या उत्साहात या ठिकाणी रथाच्या स्वागताला जे आहे ते या ठिकाणी नागरिक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. maharashtra18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.